नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. 2 जूनपासून पुढील 21 वर्ष सातव्या शिखरावर असेल यांचे नसीब. मित्रांनो, मानवी जीवन जगत असताना मनुष्याच्या जीवनावर ग्रह नक्षत्राच्या बदलत्या स्थितीचा अतिशय दूरगामी प्रभाव पडत असतो. ज्योतिषानुसार ग्रहांची वेळोवेळी बदलती स्थिती मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक परिवर्तन घडवून आणत असते आणि दिनांक 2 जूनपासून ग्रह नक्षत्रामध्ये अतिशय अद्भुत असे योग घडून येणार आहेत. ग्रह नक्षत्रामध्ये होणाऱ्या या बदलाचा या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनावर अतिशय शुभ असा प्रभाव दिसून येणार आहे. 2 जून 2024 पासून पुढे येणारा कालावधी या राशींच्या जातकांच्या जीवनातील अतिशय शुभ असा कालावधी ठरण्याचे संकेत आहेत. या राशींचे लोक या कालावधीमध्ये प्रचंड प्रगती करण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, ज्योतिषानुसार मनुष्याच्या जीवनामध्ये ग्रहांचा प्रभाव वेगवेगळ्या घडामोडी घडवून आणत असतो. जेव्हा ग्रह नक्षत्र नकारात्मक असतात तेव्हा व्यक्तीला अनेक नकारात्मक समस्यांचा सामना करावा लागतो आणि जेव्हा ग्रहांची स्थिती शुभ आणि सकारात्मक बनते तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये शुभ आणि सकारात्मक घडामोडी घडून येण्यासाठी सुरुवात होत असते. मानवी जीवन हे ग्रह नक्षत्राच्या स्थितीवरच अवलंबून असते. मित्रांनो, ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असताना वेळोवेळी ग्रह अस्त किंवा उदित होत असतात. अशा प्रकारे 2 जून रोजी गुरुग्रह उदित होणार आहेत. 2 जून 2024 रोजी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये उदित होणार आहेत. गुरुग्रहाला ज्योतिषामध्ये अतिशय शुभ असे ग्रह मानले जाते. त्यामुळे गुरुचा प्रभाव हा मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत संपूर्ण राशीवर पडत असतो. गुरुची कृपा जेव्हा लाभते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी वेळ लागत नाही. गुरुच्या उदित होण्याचा शुभ अथवा अशुभ प्रभाव संपूर्ण 12 राशीवर पडत आहे आणि त्या अगोदर म्हणजे 1 जून रोजी मंगळ ग्रहाने मेष राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. मंगळ ग्रहाने स्वतःच्या राशीमध्ये प्रवेश केला असून याच दिवशी हर्षल ग्रहाने वृषभ राशीमध्ये प्रवेश केला आहे. 2 दिवसामध्ये ग्रह नक्षत्रात अतिशय दुर्लभ अशा घडामोडी घडून आलेल्या आहेत. त्यामुळे या घडामोडींचा या राशींच्या जातकांना वेगवेगळा प्रभाव पाहावयास मिळणार आहे. मंगळ ग्रह हे ग्रहांचे सेनापती मानले जातात. त्यामुळे मंगळाचा प्रभाव देखील मनुष्याच्या जीवनाला प्रभावित करत असतो. मंगळाचे मेष राशीत आणि हर्षल ग्रहाचे वृषभ राशीत राशी परिवर्तन आणि त्याबरोबरच गुरुचा उदय या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार असून येणाऱ्या कालावधीमध्ये यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट येण्याचे संकेत आहेत. यांच्या जीवनामध्ये सध्याची नकारात्मक स्थिती चालू आहे ते समाप्त होणार असून शुभ आणि सकारात्मक स्थितीची निर्मिती या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये होणार असून आता ज्या कामांना हे लोक हात लावतील त्या कामामध्ये यांना यश प्राप्त होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये या राशींच्या जातकांना यश मिळणार असून यांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर असा काळ आता इथून पुढे येणार आहे. येणाऱ्या काळात प्रचंड प्रगती होणार आहे. त्यामुळे कार्यक्षेत्र असो, करिअर असो, उद्योग, व्यवसाय अथवा नोकरी अशा सर्व क्षेत्रामध्ये यांना फायदा होणार आहे. यांना भरपूर प्रमाणात लाभ होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये गुरु आनंदाची बहार घेऊन येणार असून गुरुचे पाठबळ आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीची बहार घेऊन येतील. हा कालावधी आपल्या जीवनातील सुंदर असा कालावधी ठरणार आहे. उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण, राजकारण अशा सर्व क्षेत्रामध्ये भरघोस यश आपल्याला प्राप्त होणार आहे.
स्वतःच्या कर्तबगारीवर स्वतःचे एक नवे विश्व आपण आता इथून पुढे निर्माण करणार आहात. व्यापारातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. व्यवसायाला प्रगतीची नवी चालना मिळणार आहे. त्याबरोबरच नोकरीच्या क्षेत्रामध्ये देखील आपल्याला भरपूर प्रमाणात यश मिळण्याचे संकेत आहेत. हा काळ जीवनातील उत्तम असा काळ ठरू शकतो. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य देखील उत्तम असेल. पैशांची आवक वाढणार असल्यामुळे मन समाधानी बसेल. या काळामध्ये आत्मसंतुष्टी आपल्याला लाभणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये आध्यात्मिक सुखाची अनुभूती देखील होऊ शकते. एखाद्या आध्यात्मिक गुरुची आपल्याला भेट घडू शकते. त्यामुळे जीवनाला एक नवी दिशा मिळणार आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट होणार आहे. मंगळ आणि गुरुचे आपल्या जीवनामध्ये मंगळ आणि गुरुचे विशेष कार्य आता आपल्या जीवनामध्ये होणार आहे. मंगळ आणि गुरुच्या कृपेने जीवन आनंदी आणि सुखसमृद्धी बनणार आहे. इथून पुढे जीवनामध्ये सुखसमृद्धीची भरभराट आपल्या वाट्याला येणार आहे. वृषभ राशीच्या जातकांच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर अशी सुधारणा घडून येणार आहे. त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील आणि लोकांकडून स्वतःचा लाभ कसा प्राप्त करून घ्यावा हे आपल्याला चांगलेच समजून जाईल. हा या काळामध्ये आर्थिक आवक समाधानकारक होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला उपलब्ध होणार आहेत. करिअरमध्ये प्रगतीचे नवे साधन उपलब्ध होईल. करिअरमध्ये उच्चांक आपण या काळामध्ये गाठणार आहात. वरिष्ठांकडून आपल्याला शाबासकी देखील मिळणार आहे. या काळामध्ये एखादा पुरस्कार प्राप्त होऊ शकतो. राजकीय क्षेत्रातील लोकांना आनंदाची बातमी कानावर येणार आहे. या कालावधीमध्ये मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य उत्तम असेल. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होईल. गुरुच्या कृपेने आत्तापर्यंत अवघड वाटणारी कामे आता अचानक सोपी बनू लागतील. प्रत्येक कामामध्ये आपल्याला घवघवीत यश मिळणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुंदर असा कालावधी येणार आहे. मंगळाच्या कृपेने उजळून निघेल आपले भाग्य. त्याबरोबरच गुरुची कृपा देखील आपल्या राशीवर असणार आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होणार आहे. अविवाहित जातकांचे विवाह जमून येतील. मानसिक तणाव या कालावधीमध्ये दूर होणार असून मन एका प्रकारे शांत आणि समाधानी बनेल. सुख, सौभाग्य आणि आनंदाची प्राप्ती लवकरच आपल्याला होणार आहे. कर्क राशीच्या जातकांना नोकरीमध्ये विशेष लाभ प्राप्त होणार आहे. शिक्षणामध्ये देखील चांगला लाभ प्राप्त होणार आहे. व्यापारात विस्तार घडून येईल. नवीन व्यवसाय सुरू करण्याचे आपले स्वप्न आता लवकरच साकार होणार आहे. मित्र, परिवार आणि सहकाऱ्यांची चांगली मदत कर्क राशीच्या जातकांना लाभेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी सुंदर असा काळ आपल्या वाट्याला येणार असून गुरुच्या कृपेने, गुरुच्या आशीर्वादाने आनंदाची भरभराट होणार आहे. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन सकारात्मक वातावरणाची निर्मिती आपल्या जीवनामध्ये होणार आहे. एखादा नवीन उद्योग या कालावधीमध्ये आपण सुरू करू शकता. काळ चांगला आहे. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. शत्रूवर विजय प्राप्त करण्यामध्ये सफल ठरणार आहात. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल देखील आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. या काळामध्ये आरोग्याची प्राप्ती होईल. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुटका होणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. गुरुचे उदित होणे आपल्यासाठी लाभकारी ठरणार असून गुरुच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत जीवनामध्ये जे काही आर्थिक समस्या चालू होत्या त्या समाप्त होणार आहेत. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. माता पित्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. त्याबरोबरच संततीच्या जीवनामध्ये देखील आनंदाची भरभराट होणार आहे. संततीकडून आनंदाची बातमी लवकरच आपल्या कानावर येऊ शकते. नोकरीसाठी करत असलेले प्रयत्न यशस्वी ठरणार आहेत. नोकरीविषयक देखील आनंदाची बातमी येणार आहे. शत्रूवर विजय प्राप्त होणार आहे. दुःखाचा अंत होणार असून सुखाची नवी बहार आपल्या जीवनामध्ये आपल्या वाट्याला आता इथून पुढे येणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सुख सौभाग्याची बहार घेऊन येणार आहे गुरुचे उदित होणे. गुरुचे उदित होणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार असून नवीन कार्यक्षेत्रामध्ये केलेला प्रवेश भाग्योदय घडून आणणार आहे. आता इथून पुढे नव्या प्रगतीला सुरुवात होणार आहे. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होईल. आता इथून पुढे मानसिक तणाव देखील दूर होणार असून सामाजिक क्षेत्रामध्ये आपण कमावलेले नाव आता फळाला येणार आहे, म्हणजे कामाला येणार आहे. या कालावधीमध्ये स्वतःच्या आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ दिसून येईल. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. आर्थिक अडचणी देखील समाप्त होतील. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख समाधानाची बहार घेऊन येईल गुरुचे उदित होणे. गुरुचे उदित होणे अतिशय खास ठरणार असून मंगळाची कृपा देखील आपल्या राशीवर बरसणार आहे. त्यामुळे स्वतःमध्ये एक नवा आत्मविश्वास जागृत होईल. या कालावधीमध्ये उद्योग व्यापारात नफ्यामध्ये मोठी वाढ होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल देखील समाधानकारक लागणार आहे. या कालावधीमध्ये जर आपल्याला व्यवसायाचा विस्तार करायचा असेल किंवा एखादा नवीन व्यवसाय आपल्याला करायचा असेल तरी काळ शुभ असेल. लघु उद्योग सुरू करण्यासाठी हा काळ शुभ आहे. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला या कालावधीमध्ये होऊ शकते. गुरुच्या आशीर्वादाने इथून पुढे येणारे वर्ष आपल्यासाठी सुखाचे जातील. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुखाची बहार घेऊन येणार आहे गुरुचे उदित होणे. गुरुचे उदित होणे आपल्या जीवनात एक नवी भरभराटी घेऊन येईल, एक नवी चकाकी घेऊन येणार आहे. आर्थिक समस्या समाप्त होतील. अनेक दिवसापासून घरामध्ये चालू असणारे नकारात्मक वातावरण, भांडणे, कटकटी आता समाप्त होऊन शांत वातावरणाची निर्मिती होणार आहे. त्यामुळे आपले मन देखील शांत असतील. पती पत्नीमध्ये चालू असणारे विवाद समाप्त होणार असून प्रेम, आपुलकी आणि स्नेहामध्ये वाढ होणार आहे. त्याबरोबरच एखाद्या जुन्या मित्राच्या मदतीने आपल्याला एखादी नवी नोकरी मिळण्याचे देखील संकेत आहेत. खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये आपल्याला नोकरी मिळू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.